लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातील पाणीसाठा अवघे 16% इतका शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे नाशिककरांसाठी पर्यायी पाणी व्यवस्था असावी म्हणून बांधण्यात आलेल्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडलं जात आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी हे पाणी सोडू नये अशी भूमिका घेतल्यानं आज पोलीस बंदोबस्तात कश्यपी धरणातील पाणी गंगापूर धरणात सोडण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत कश्यपी धरणात 22% इतका पाणीसाठा असून यापैकी 8 ते 10% इतका मृत पाणीसाठा आहे. त्यामुळे धरणातून पाणी सोडल्यास स्थानिक नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागेल म्हणून विरोध असल्याच्या भावना स्थानिकांच्या आहेत. कश्यपी धरण परिसरात असलेल्या कश्यपी गावासह इतर 3 गावांसाठी पाणी राखीव ठेवण्याची स्थानिकांनी मागणी केलेली आहे.
की आमच्या भागात हे पिण्यासाठी पाणी खूप कमी आहे आणि एकच धरण आहे एवढं मोठं. या धरणाला चार गावच्या जमिनी गेलेल्या आहेत. धोंडे गाव असेल, देवरगाव असेल, कश्यपनगर असेल, इंदिरानगर असेल. आमची अशी मागणी होती की 25 ते 30% पाणी आम्हाला आरक्षित ठेवण्यात यावं आणि यासाठी कलेक्टर साहेबांची सुद्धा 20 ते 25 वेळा मिटिंग पण झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये करार पण झालेला आहे काही 25% पाणी आरक्षित ठेवण्यात यावं. पण नगरपालिकेचा आज माणसं काय आले, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला 4 ते 5% पाणी फक्त पिण्यासाठी ठेवण्यात येईल. 3 ते 4% हा नुसता जर गाळच आहे आणि बाकी सगळं सगळं घाण पाणी आहे, तर आम्ही पिणार का? जर आमच्या 600 6.5 माणसांच्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, शेकडो जमिनी गेलेल्या आहेत, तर आमच्याच जमिनी जाऊन आम्हाला जर पिण्यासाठी पाणी राहत नसेल तर आम्ही करायचं काय? त्यासाठी आम्ही विरोध केला की आम्हाला पाणी आरक्षित ठेवण्यात यावं. त्यासाठी आम्ही उद्या कलेक्टर साहेबांकडे जाणार आहे, त्यांना जाब विचारणार आहे की असं काय नेमकं घडलं.
विषय असा आहे की आजपर्यंत शासनाने आम्हाला फसवणूक करण्यात आली आहे, ग्रामीण भागाकडे लक्ष देत नाही आहे. आज आमचं 20-25% पाणी होतं, ते पण आज हिरकवून घेऊन राहिले. आज जर त्यांनी सगळं पाणी नेलं तर आज खाली 2-3% गाळ राहील, आम्ही गाळ प्यायचा का? शासनाला आम्हाला एवढंच विचारायचं आहे. आज रोजी आमचे सगळे आम्ही जमिनी देऊन धरण बांधण्यात गेलं, ते धरण बांधून सुद्धा आम्हाला नोकरी भेटली नाही. आज आमचे 600 लोक वंचित आहे नोकरीसाठी, त्यांनी फक्त 60 मुलं आमच्या नोकरी लावले आणि बाकीच्यांनी काय करायचं? याच्यामुळं आमचं पाणी थांबण्यासाठी फुल विरोध आहे. उद्या आम्ही अधिकाऱ्यांना भेटू आणि त्यांना सविस्तर विचारू नेमकं याच्या पाठीमागचं कृत्य काय आहे, काय काय विषय नेमकं ते विचारून आणि आम्ही चांगला 2-4 ग्रामपंचायतचा ठराव घेऊन जाणार आणि त्यांना जाब विचारणार की नेमकं याच्या पाठीमागचं कृत्य काय आहे, आमच्यावर का बरं हे संकट आणून राहिले तुम्ही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.